नयनरम्य या पांगरड गावी देव स्वयं बसला थाटात, भक्त आनंदले रंगून गेले देवा तुझ्या या दरबारात. भक्त आनंदले रंगून गेले तुझ्या या दरबारात. भक्त आनंदले रंगून गेले तुझ्या या दरबारात. नयनरम्य या पांग्रड गावी स्वयंभू बसला, आनंदले रंगून गेले तुझ्या या दरबारात. हो, सकाळी 11 वाजता यांना फोन केले संदेश पांगरडला भजन व्हाया. आणि म्हटलं आता एवढा समाज गावाचं मंदिर आहे, ग्रामदैवत, आपलं श्रद्धास्थान, प्रत्येक गावाचं श्रद्धास्थान, आणि त्या देवाची, त्या गावाची, त्या गावातील लोकांची महती वर्णन करावी आपल्या भजनातून, हा एकमेव हेतू. आणि म्हणून चार ओळी काही काव्य करण्याचा प्रयत्न केलाय, गोड मानून घ्या. नयनरम्य या पांग्रड गावी स्वयंभू बसला थाटात, नयनरम्य या पांग्रड गावी स्वयंभू बसला थाटात. झुळझुळू आहे गंगा माई कडे कपारी तुझी. हो, हा मुळातच गाव मुळात निसर्ग संपन्न, निसर्गाची संपत्ती लाभलेला, बरोबर की नाही? नयनरम्य नयन मनोहर असा गाव या सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेला आणि दैदिप्यमान असं निसर्ग सौंदर्य आपल्याला आपल्या डोळ्यांनी बघायला मिळतं. आणि याही पलीकडे जावं तर आता पावसाळा सुरू झाला की एकदम म्हणजे आता जर कल्पना करू जाय, बरोबर की नाही, तर ते धबधबे किंवा पक्ष्यांचं किलबिलाट आणि या गावातील ग्रामस्थांचा शेतकरी वर्गाचा वावर हे जर इमेजिन करायला जाईल, बरोबर की नाही, आणि वास्तव जर तुम्ही प्रत्यक्ष अनुभवताय, बरोबर की नाही, तो आनंद सुख सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हे गोष्टी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या सुख पैशाने मिळत नाही, बरोबर की नाही. आज ही भजनाची परंपरा आम्ही भजन करतो, बरोबर की नाही, ह्या सुख पैशाने मिळत नाही. आम्ही भाग्यवान असो, ही भजन परंपरा आपल्याला लाभली, बरोबर आहे. म्हणून आज पांग्रड गावामध्ये भजन करण्याचा योग आला तुमच्यासारख्यांजवळ. ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी तुम्ही जमिनीवर बसणार. पण मला एक विशेष कौतुक वाटतंय पांग्रड गावात, म्हणजे मी कोण मोठा नाही पंडित वगैरे काय नाही. गेल्या रामनवमी उत्सवाला मी आलेलो आहे, तास 2 तास कीर्तन मला अर्धवट मिळालं. परंतु इथे आल्यानंतर जी शिस्तबद्धता होती या गावाची, सगळी बुजुर्ग माणसं संपूर्ण अशी लाईनमध्ये, अगदी शाळेत मुलं तुम्ही बसवता तशी, खरोखर म्हणजे वाखाणे हे कौतुक करण्याच्या पलीकडे आहे. ग्रामदैवत म्हटल्यानंतर काही काही माणसं मनमानी कारभार करणारी असतात, परंतु या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, कीर्तन शेवटची भैरवी होऊन पाळणा होईपर्यंत माणसं जशीच्या तशी, उठायचं झालं तर जागेवर उठतात तुम्ही फुलं घालायला, फुलं अर्पण करायला. हे खरोखर म्हणजे मी संदेशला बोललो पण ही शिस्त इतर गावामध्ये बघायला मिळत नाही. भक्तिभाव खरंच वाखाणण्याजोगं आहे. ह्या गोष्टी पैसे असत उपयोग काय हो, बरोबर की नाही? ही माणसं आता तुम्ही कोण गरीब नाही, बरोबर, प्रत्येकाचे बंगले गाडीवर, परंतु आज भक्ती मार्ग आहे, श्रेष्ठ भक्ती मार्ग दिलेला आहे. आम्ही ह्या कोकणामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये ही माणसं जी आम्ही आहोत, तुम्ही आम्ही, ही भजनावर प्रेम करणारी माणसं, भजनी कलेवर, दशावतारी कलेवर, कलाकारांवर प्रेम करणारी माणसं आहेत, बरोबर की नाही? नाहीतर मोहन मेस्त्री समोर मी बोलत नाही, पण तो माणूस आज खाली बसतो, बरोबर की नाही? आमका ज्याने एकेकाळी मार्गदर्शन केल्याने अजूनही फोनवर जरी काय विचारलं तरी शंका निरसन करण्याची क्षमता या व्यक्तीमध्ये आहे. आणि ही अशी माणसं, ही रत्न या पांग्रड गावाने समाजाला दिली, ही भूषण आहे. हे सोन्याच्या दागिन्यांपेक्षा दागिने वेगळे होते, बरोबर ना माऊली? सोन्याचे दागिने का आज असं उद्या नाही, पैसो का आज असा उद्या नाही, आज तो श्रीमंत उद्या भिकारी होईल, उद्या तो भिकारी परवा श्रीमंत होईल. ह्या काय शाश्वत नाही, बरोबर की नाही? प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार आहे. एका आईची दोन मुलं, एका आईला दोन मुलं झाली, एक मुलगा उच्च शिक्षित होऊन त्या जिल्ह्याचा कलेक्टर झाला, जिल्हाधिकारी झाला, आणि त्याच आईचा दुसरा मुलगा त्याच जिल्ह्यामध्ये एका ST स्टँडवर हमाल म्हणून राहिला, ज्याचं त्याचं प्रारब्ध. एका टोपलीमध्ये फुलं विकणारा फुलं घेऊन बसला बाजारामध्ये, फुलाने भरलेली टोपली. सकाळी आली पांगडगावची मंडळी, फुलं द्या एक 500,000 रुपयाची, कशाला तर आज स्वयंभूवर अभिषेक आहे, लघुरुद्र आहे. त्याच्यातली काही फुलं स्वयंभूवर अभिषेक करायला आली, आणि काही ठराविक काळाने, ठराविक वेळेने समजा 10-12 वाजता दुसऱ्या गावातील काही माणसं आली, ती त्याच फुलवाले फुल विक्रेत्याकडे आली आणि काही फुलं 100-200 रुपयाची फुलं घेऊन गेली. कशासाठी? तर त्यांच्या गावामध्ये शेजारी मयत झाले, त्या टोपलीतील काही फुलं मैतावर गेली, काही फुलं स्वयंभूवर आली. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, त्याच्या फुलांचं प्रारब्ध, बरोबर ना? 5 फुटाचा दगड, काळीतर दगड. आता काळीतर दगडाची ओळख तुमका काय वेगळी सांगायची गरज नाही मी, बरोबर की नाही? सगळे गावात सगळे चौतरे बहुतेक काळीतर दगडाचे आहेत पूर्वीचे. हा, 5 फुटाचा काळीचा दगड घेतलो, 2.5 फुटाचा भाग केलो, चांगल्या प्रकारे सुबक अशी मूर्तिकाराने मूर्ती बनवली आणि 5 फूट राहिलेला दगड त्याच मंदिराला पायरी म्हणून वापरला. बरोबर. मग आम्ही तुम्ही आम्ही भक्त मंडळी मंदिरामध्ये येताना त्या 2.5 फुटाच्या पायरीवर पाय ठेवतो आणि पुढे जाऊन त्या वरच्या उरलेल्या 2.5 फुटाच्या मूर्तीला आम्ही नतमस्तक होतो. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. बरोबर ना मंडळी? एका गुरुचे 2 शिष्य, सांदीपनी गुरुजी यांचे 2 शिष्य, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरा सुदामा. बरोबर ना? मग भगवान श्रीकृष्ण आज जगाचा बाप झाला, जगाचा राजा होऊन बसला, द्वारकेचा राजा झाला. आणि 18 विश्व दारिद्र्याने पिडलेला कोण तर सुदामा. ज्याचं त्याचं प्रारब्ध. म्हणून आपण भाग्यवान आहोत. रामनवमी सारखे उत्सव, शिवरात्री सारखे उत्सव तुम्ही मोठ्या श्रद्धापूर्वक अंतःकरणाने इथे बसून ऐकताय. आमच्यासारख्यांची भजनं इथे जमिनीवर बसून ऐकताय. आम्ही भजनी बुवा म्हणून आम्ही या संप्रदायामध्ये वावरतोय. याच्यासारखं भाग्य नाही हो. ही भाग्य, हे प्रारब्ध पैसे देऊन मिळत नाही. माझ्या घरामध्ये सांगायचं मोठेपणाचा विषय नाही सर, 5 पिढ्यांची माझ्याकडे वारसा आहे. माझ्या घरामध्ये आजोबा, बाबा, मी, माझी मुलं आणि हे बघा नातू आहे. नातू भजना दिलो, ह्याच्यासारख्या भाग्य आली काय? आज्याच्या भजना आजोबा बसून भजन गाताना नातू येऊन खाली बसतो, बरोबर? तो भविष्यात कोणतरी कलाकार होय. मग ह्याच्यासारखं भाग्य नाही आहे. आमका गोळी खाऊन झोपायची लागत नाही, झोप येऊसाठी गोळी खाऊची लागत नाही. काय सर नाही, डायबिटीस नाही, ब्लड प्रेशर नाही, काही. रात्री घाम काळपर्यंत भजन वाजवायची म्हणायची, बरोबर? रात्री शांत आरामात झोप लागते. पण कोणी राग मारू नका, गोळी खाऊन झोपणारे असतील त्यांनी. <laughs> कारण काय, काला येतच नाही ना, मग काळ बदललाय. वेगवेगळ्या प्रकारची रासायनिक खतांमुळे आपल्या पिकांवर दुष्परिणाम झाले आणि त्याचे परिणाम आपल्याला, आम्हाला, तुम्हाला, आम्हाला भोगावे लागतात. असो, सांगायचं काय तर ह्या पांग्रड गावाचं कौतुक वर्णन करताना शब्द कमी पडते, म्हणून म्हणतोय, झुळू झुळू वाहे गंगा माई कडे कपारी तुझी, सौंदर्याची उधळण करते आसमंतातुनी, सौंदर्याची उधळण करते आसमंतातुनी हो. कोकिळ गाते मंजुळ गाणी, कोकिळ गाते मंजुळ गाणी, मयूर नाचे पंख पसरुनी, मयूर नाचे पंख पसरुनी, नयन मनोहर शोभा बघुनी हर्ष होई मनात भक्तानंद जन्मभूमीचा विकास करण्या अनेक रत्ने दिली हो, हो आपल्या जन्मभूमीचं नाव, आपल्या गावाचं नाव कुठेतरी या समाजामध्ये झालं पाहिजे. हा एकमेव हेतू या कलाकारांमध्ये असतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या माणसाचा असतो की माझ्या गावाचं नाव, माझ्या देवाचं नाव समाजामध्ये व्हावं, बरोबर की नाही? म्हणून आज pangrad gav म्हटल्यानंतर अनेक माणसांच्या नावाने ओळखला जातो. सर्वप्रथम बाबूराव मरगज यांचा अग्रक्रमाने नाव घेतलं जातं, बरोबर की नाही? दुसरे म्हणजे आमचे आताच गेलेले आमचे मार्गदर्शक ज्ञानू मरगज बुवा, हा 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 बिचाऱ्यांची इच्छा माझ्यामुळे अपुरी रवली असा मला आता पश्चाताप होता. कितीतरी वेळा बाजारात भेटली की सांगायची, बाबू भजन बारी करूया रे तू आणि मी आहे. मी म्हटलं नाही हो बुवा, माझ्यापेक्षा तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, बारी कशी काय करणार? काय नाही रे गुलामा, करायचं मजा करायची. कारण त्याचं एक खेळकर व्यक्तिमत्व हे असं कुठे भजन संप्रदायामध्ये मिळणार नाही. दुर्लभ माणसं असतात. डबलबारीमध्ये हवं तर करायचं, परंतु खुर्चीवर उठल्यानंतर गळा भेट करायची प्रतिस्पर्धी बुवाला, ही त्यांची खासियत होती. आणि सदा हसरा चेहरा, त्या माणसाच्या कधी चेहऱ्यावर दुःखच नाही, बरोबर की नाही? अशी अनेक माणसं या समाजाला या गावाने दिली, या स्वयंभूच्या कृपा आशीर्वादाने. आमचे मोहन मेस्त्री आज कितीतरी हजारोने शिष्य त्यांनी घडवले आपल्या पक्वाच्या कलेवर, बरोबर की नाही? आमचे गुंडूबुवा असतील, मुरारी मेस्त्री असतील, हार्मोनियम मेकर, आमचा पप्पू डोंगरे असतील, प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी माणसं असतील, आमचे नाना गुरुजी असतील, तावडे सर असतील, आमचे बाळकृष्ण बरगत सर असतील, अरुण निगुळकर डॉक्टर क्षेत्रामध्ये व्हिडिओ, म्हणजे अनेक किशोरभाई राजकीय स्तरावर काम करणारी, म्हणजे सामाजिक दृष्ट्या सुद्धा काम करणारी माणसं या गावाने समाजाला दिली. एवढं मोठं भाग्य आहे. आणि दुर्गम अवस्थेमध्ये, कारण पूर्वी माझ्या बहिणीचं लग्न झालं म्हणजे संदेशच्या आईला, त्यावेळी निरुके स्टॉप आणि निरुक्यातून पायपीट करून pangrad gav गाठायचो. एवढी दुर्गम भागामध्ये सुद्धा ही रत्न जन्माला आली. एवढं मोठं या गावाचं भाग्य आहे आणि तुमचं आमचं, कारण ही ओळख आहे आपल्या गावाची, आपल्या देवाची, बरोबर की नाही? म्हणून आमचा संदेश सुद्धा आता नवतरुण त्याने सुद्धा मोहन मेस्त्रीच्या पावलावर पाऊल ठेवून चालायला सुरुवात केली, बरोबर की नाही? ही अनेक माणसं या गावाला भूषण म्हणून मिळालेली आहेत. ही दागिन्यांच्या पेक्षा पलीकडे यांची मोजमाप करता येत नाही. आमचे मंगेश बुवा असतील, अनेक अनेक म्हणजे नावं घ्यायची तेवढी थोडं आहे.
भिलारे बुवा असतील, भाऊ तळेकर हे सुद्धा भजनी बुवा, भजन संप्रदायामध्ये मोठी नावं ही त्या काळातली. त्यामुळे या देवाचे आणि याला खरं कारण तर काय, तर स्वयंभूर असणारी या गावातील भक्तांची श्रद्धा आहे. म्हणून 27वा वर्धापन मंदिर ज्यावेळी अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलं, बरोबर की नाही, कारण काही असो, परंतु एक अपघात झाला तो गावाच्या साठी आणि हे मोठे दुःखाचा डोंगर अख्ख्या गावावर कोसळला. परंतु स्वयंभूच्या कृपा आशीर्वादाने, स्वयंभूर असलेल्या श्रद्धेमुळे पुन्हा हा गाव भरारी घेतली. या गावाने अर्थसहाय्य जमा केलं आणि एवढं भव्य दिव्य असं मंदिर पुन्हा एकदा उभं करण्याचं सामर्थ्य कोणी दिलं तर तो फक्त करता करविता एक स्वयंभू आहे. म्हणून म्हणतोय, जन्मभूमीचा विकास करण्यात अनेक रत्ने दिली, कला क्रीडा शिक्षण क्षेत्री भूषणावहती ठरली. कला क्रीडा अन शिक्षण क्षेत्री, कला क्षेत्र असू दे, क्रीडा क्षेत्र असू दे, शैक्षणिक क्षेत्र असू दे, राजकीय क्षेत्र असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे, शासकीय कर्मचारी म्हणून असू दे, बरोबर की नाही, सर्व स्तरावर या गावाने समाजाला ही रत्न दिलेली आहे. म्हणून या देवाचे आणि गावाचे उपकार खूप आहेत आपल्यावर समाजाला. म्हणून म्हणतोय, कला क्रीडा शिक्षण क्षेत्री भूषणावहती ठरली, सामाजिक वा असो शासकीय, सामाजिक वा असो शासकीय, त्याका देवदास होईल. सामाजिक वा असो शासकीय, दशावतारी असो राजकीय, ध्येय उराशी एकच घेऊनी, ध्येय उराशी एकच घेऊनी, तुला खोविला शिरपेटात. अशीच राहो कृपा तुझी या प्रेमळ भक्तावरती, अशीच राहो कृपा तुझी या प्रेमळ भक्तावरती हो. दर्शन तुझे घेता दुःखे पापे सारी पळती. दर्शन तुझे घेता दुःखे पापे सारी पळती. आनंदाने गाव नांदतो, आनंदाने गाव नांदतो. श्रद्धेने तुझ्या चरणी येतो, श्रद्धेने तुझ्या चरणी येतो. विठुदास हा मागणे मागे, विठुदास हा मागणे मागे, तू ठेव कृपेचा हात. भक्त आनंदले रंगून गेले तुझ्या या दरबारात. भक्त आनंदले रंगून गेले तुझ्या या दरबारात. भक्त आनंदले रंगून गेले तुझ्या या दरबारात. नयनरम्य हा पांग्रड गावी स्वयंभू बसला थाटात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.